नमस्कार, तुम्ही थंबनेल पाहिलेलाच असेल तर एका रात्रीमध्ये आपण मटकीला एक वेगळी पद्धत वापरून मोड आणणार आहोत. तर बघा, त्यासाठी ना इथे मी मटकी घेतलेली आहे. तर ही ना मटकी आपण अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, कारण यामध्ये काहीसे मातीचे कण वगैरे असू शकतात, त्यामुळे मटकी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. किंवा मग मटकी जास्त काळ टिकण्यासाठी यावरती काही पावडर वगैरे लावून ठेवली जाते, जेणेकरून यामध्ये किडे वगैरे होऊ नयेत, त्यासाठी मटकी धुवून घ्यायची. तर बघा, मटकी धुवून घेतलेली आहे. आता मटकी भिजवण्याकरता आपण यामध्ये पाणी घालूया. तर मटकी भिजून वरती पाव पेर पाणी येईल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आणि झाकून एक पाच ते सहा तास आपल्याला मटकी भिजवण्याकरता ठेवायची आहे. तर बघा, पाच ते सहा तास इथे झालेले आहेत आणि मटकी बघू शकता छान भिजलेली आहे, अगदी टम्म अशी फुगलेली आहे. तर आता आपण ही भिजवलेली मटकी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. यामुळे काय होतं की आपली मटकी अजिबात चिकट होत नाही किंवा मग याला खराब असा वास येत नाही. स्वच्छ आपण ही मटकी धुवून घेऊया, यामधलं पाणी काढून टाकूयात. आता आपल्याला ही मटकी कापडामध्ये तर अजिबात बांधून ठेवायची नाही, वेगळी पद्धत आहे. तर बघा, त्यासाठी इथे या पद्धतीची मी जाळी घेतलेली आहे. यामध्ये जी स्वच्छ धुवून घेतलेली मटकी आहे ती टाकूया. खाली एक भांडं ठेवायचं. आता या म मटकीमधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते या चाळणीमधून नितळून जाईल. सर्व मटकी आहे ती यावरती टाकून घेऊया, जरासे पसरवून घेऊया. यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे. मटकी अगदी कोरडी करून घेऊया. व्यवस्थित मटकीमधलं पाणी निथळलं गेलेलं आहे. आता ही मटकी आपल्याला मोड आणण्याकरता ठेवायची. तर बघा, खाली एक भांडं ठेवले आणि वरून असा नॅपकिन मी यावरती टाकलेला आहे. जाडजूड असा नॅपकिन टाकायचा, कॉटनचा कोणताही वापरला तरी देखील चालेल. आता यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आणि हे एका उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे रात्रभरसाठी. तर बघा, मी रात्रभर हे उबदार ठिकाणी ठेवून दिलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी यावरचं झाकण काढूया, नॅपकिन काढूया. बघू शकता मटकीला छान असे इकडे मोड आलेले आहेत. तर बघा, मस्त असे एका रात्रीमध्येच आपल्या मटकीला छान मोड आलेत. या चाळणीतून देखील हे मोड बघा असे बाहेर आलेले आहेत. अजिबातच याला वास वगैरे येत नाही, अजिबात चिकट अशी ही मटकी होत नाही, अगदी मोकळी सुटसुटीत अशी होते. खूप छान असे याला मोड येतात. नक्की या पद्धतीने मटकीला मोड आणून बघा. अगदी बाहेर विकत मिळते ना त्या पद्धतीचे याला मोड येतात. नक्कीच ही रेसिपी म्हणजेच ह्या पद्धतीने मटकीला मोड आणून बघा. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने मटकीला मोड आणता ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सुचवायचं असल्यास कमेंटमध्ये नक्की सुचवा. चला मग, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.